हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Mahi Durva व्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज फ्रेंडचं माझ्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, तर आम्ही एन्जॉय केला आणि तुम्ही पण करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you. चाललो आपण. कुठे चाललो तुम्हाला? कामात मस्त चालली ताई.
दुधीचा काढा, दुधीचा काय, दुधी काढा, दुधी.
दुर्वा छान वाटतंय का? छान केले की ताई.
या काकू.
अगं बाई, जवळची आत्ता आली.
मग काय आवड.
मी नव्हते बाळा, आत्ता आले आईकडनं, आईकडेच आहे.
होय. होय, हाय कमी.
मग ते तुला म्हटलं नाही का भाजरायचं, आता भाऊ येते बघ म्हणाल्या.
बसा ना 2 ती म्हणलं एवढ्या दिवसात
तुला मी नवीन लग्न करून आले.
काय
आली
नाही जा, तिला पण चांगलं वाटत.
मी गाडी शिवून आलो. ओटी भरली, हळदीची ओटी पहिल्यांदा संक्रांतीच्या निमित्तानं.
बाबा काकू खाना घ्या पटकन पहिला.
होय.
ए राधिका, ये की आपला
काकू,
उखाणा उखाणा.
फोटो काढूया.
काकूचा युट्यूबला, काकूचा व्हिडिओ युट्यूबला सोडतो.
ए, मुखाला घालायला.
होय, सोडा सोडा.
चला काकू,
ए इकडे ग, इकडे
आधी उखाणा, आधी
हो हो, घ्या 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 काकू,
चौघींचा फोटो काढूया. राधिका, फोटो काढूया आपला.
उखाणा घ्या ना, बसा.
घ्या काकू उखाणा घ्या.
जोरात घ्या.
जोरात.
अरे घ्या तर,
तुम्ही काय काम ऐकताय?
मी घेतलाय, माझे व्हिडिओ आहे.
मी ऐकलंय.
आम्ही घेतले.
या मोठा घ्या काकासारखा.
घेतलाय हो, नका टेन्शन घेऊ.
हा, मोठा घ्या.
घ्या काकू, आम्ही घेतले ना, तुमची बारी आता घ्या.
मोठा घ्या मोठा, युट्यूबला टाकायचा.
काकासारखा मोठा.
मी ऐकत होतो, तुम्ही घेतले तेव्हा.
मग अजून एकदा म्हणतो तुम्ही, तुमचा तुमचा तर करा, आम्ही आमचं
हा, मग
करा स्टार्ट.
ऐकून बोर झालो आता.
झिन झिन जिन्यात मी बसले मेनात, लवंगा मुठीत, गेलो कोल्हापूर पेठेत. कोल्हापूर पेठेत उंच उंच बंगले, बंगल्याला होते कुलूप, कुलपाला होती किल्ली, गेलो राजाच्या गल्ली. राजा काय म्हणतोय, नाव घे मुली. नाव कशाचं? हळदी कुंकवाचं. हळदी कुंकवाचं ताट भरलं काटोकाट आणि उत्तमरावांचं नाव घेतो, समय लावा 360.
छान छान,
किती छान आहे.
वर्षाच्या एकदाच.
आता काकू तुम्ही.
अरे मला येतच नाही, मला येतच नाही.
घ्या घ्या,
असं कसं येत नाही?
नाही आता काय, राधिकाच्या घरात सुवासनी आल्यात हळदी कुंकवाला आणि मी नाही नाही म्हणतोय तर मला सगळे
म्हणतात उखाणा घ्यायला.
हा हा,
म्हणतात उखाणा घ्यायला. अरे वा, माझे
झालं, जोडलं जोडलं.
जोडलं का?
हे म्हणा.
सगळेच घेतात.
नाही नाही, मला
ताई तुमच्यापासून, तुमचं आहे ना?
बोलायला पाहिजे.
बोला पटकन, पाठ केलाच असेल ना?
झालं की घे लवकर, वेळ होते मला.
काकूल दूध आणतो.
तोपर्यंत नंतर घे की.
घ्या घ्या घ्या.
थांबा.
आठवा आठवा, सांगा का.
मी पटकन घेतो नाही तर विसरते.
घ्या मग पटकन घ्या.
लावत होते कुंकू, त्यात पडला मोती, प्रसादराव माझे पती, सांगा भाग्य मानू किती.
छान छान छान, म्हणा.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, सुनीलरावांचं नाव घेते कचऱ्यांची सून.
छान, म्हणा आता पटकन, जोरात म्हणा.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, विठ्ठलरावांचं नाव घेते सईची आई.
वाव, छान छान.
घ्या ना, हे घ्या. अरे घ्या ना ताई.
निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, सुदामचं नाव घेते लक्ष द्या सारे. ना डुडू ना, बाबू बुवा बुवा नाही उचलू नाही असं. नको ना ते उचलायचं नसतं. हे बघ, हे खाऊ खाऊ, हे बघ किती छान छान दुर्वाला. कसं डुडू, कसं कसं? छान छान कर डुडू, छान छान. ए आवाज बंद कर, एक धर, म्यूट कर. छान छान कर डुडू, छान छान. इकडं कर छान छान. असं नाही करू. धर धर, चपाती खाऊ दे. बस.
घेऊ होतं.
नाच.
थांब.
चुरून दे ना. किशी दे किशी.
हळदी कुंकूवरून वापस आल्यावर स्वयंपाक बनवलं, जेवण केलं आणि पुन्हा एकदा भेटूया आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. Thank you.